Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
Uddhav ठाकरेंसोबतचा तुमचा आता संघर्ष काय नवीन राहिला, गेल्या अडीच वर्षात आपण पाहतोय, पण बाळासाहेबांनंतर तुम्हाला Uddhav thackeray आणि बाळासाहेब यांच्यामध्ये काय फरक दिसून आला? म्हणजे दोन हजार एकोणीस नंतरचं तर जाऊ दे, पण मधली ती सहा वर्ष.
जमीन आसमानाचा फरक. बाळासाहेब हे बाळासाहेब होते. बाळासाहेबांच्या नकाची सर येऊ शकत नाही. बाळासाहेबांचं बोलणं, वागणं, चालणं हा म्हणून तर एवढी जनता त्यांच्यावर फिदा होती ना. लोक जीव ओवाळून टाकायला तयार होते. त्याचं कारण ते बाळासाहेबांनी लोकांनी जे प्रामाणिक काम करत होते त्यांना निश्चितच कधी दूर होऊ दिलं नाही म्हणून सांगतो. यांच्यामध्ये लय फरक आहे. अनेक गोष्टी, अनेक किस्से सांगता येतात. घरची मंडळींनी हस्तक्षेप करायला सुरुवात केली ना राजकारणात का त्याचा रामायण महाभारत झालं समजायचं, लक्षात ठेवा. म्हणून बोलतोय. रामायणामध्ये कैकयीने हस्तक्षेप केला, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आणि त्याच्यामुळे एवढं मोठं रामायण घडलं. कैकयीने जर त्यावेळेला सांगितलं नसतं दशरथाला, तर दशरथांनी रामाला वनवासात पाठवलं नसतं आणि मग रामायण घडलं नसतं. तशा प्रत्येक महिलेंनी सपोर्टिंगला राहावं, सहकार्य करावं. आल्या गेलेल्यांचा <clears throat> सगळ्यांचा मान मर्तबा, <clears throat> त्यांची विचारपूस. जशी आमची मासाहेब होत्या, बाळासाहेबांच्या पश्चात मासाहेबांना मासाहेब का म्हटलं जातं याचं पण कारण आहे. एखाद्या शिवसेनेवरती जर बाळासाहेब कधी रागवले, काय झाले, तर मासाहेब त्यांना जवळ करत होते. त्याच्या उलट उद्धव साहेबांच्या इथं घडत होतं म्हणून सांगतो.
आता हा विषय निघालाच आहे म्हणून मी खरं तर हा प्रश्न नंतर घेणार होते, पण आता हा विषय निघालाय, तुम्ही घरच्यांसंदर्भात त्यांच्या बोललात. काही दिवसांपूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मुलाखत झाली आणि त्यांनी त्याच्यामध्ये असं सांगितलं की Uddhav thackeray यांना आपल्या पुत्रप्रेमामुळे आणि शरद पवार यांचा कन्फ्युजन कन्फ्युजन म्हणण्यापेक्षा की त्यांनी जास्त सुप्रिया सुळेंना प्राधान्य दिलं, अजित पवारांना तेवढं प्राधान्य दिलं नाही, ही सगळी कारणं होती त्या त्या पक्षांमध्ये ती वादळं उठली त्यासाठी. तर तुमच्या इकडे काय आहे नेमकं, म्हणजे शिवसेनेसंदर्भात त्याच्यामध्ये Uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे याच्यामुळे तुम्ही तो पक्ष सोडलेला आहे किंवा पक्षावर दावा केलेला आहे की जी कारणं तुम्ही सांगितलेली होती की काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत पटलं नाही तुम्हाला?
प्रश्न असा आहे, बाळासाहेबांनी पहिलाच सांगितलं होतं, बाळासाहेब या राज्याचे मुख्यमंत्री होऊ शकले असते, घेतलं त्यांनी मुख्यमंत्रीपद नाही. त्यांनी एका कडवट शिवसैनिकाला मनोहर जोशींना पहिलं मुख्यमंत्रीपद दिलं आणि नंतर नारायण राणेंना दिलं. हे आपल्या डोळ्यासमोरचं उदाहरण आहे.
कुठल्याच नातेवाईकाला इतर त्यांनी मंत्रिमंडळात घेतलं नाही. हा फरक.